नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज मी तुम्हाला आहे ना Mhadya बनवून दाखवणार आहे. आणि हा Mhadya आहे ना शेंगदाण्यापासून बनविते. Mhadya नाव झालं सातारा भागातलं आणि आपल्या नगर भागाला काय म्हणते शेंगदाणा चटणी. आता ही एक वाटी कच्चे शेंगदाणे कढईत घालू. शेंगदाणे आहेत ना मध्यम गॅसवर सावकाश भाजायचे, मग ते ना खरपूस भाजते आणि त्याचे सालटे पण निघते. ना आपल्या शेंगदाण्याचा चुटचुट आवाज आला मग ओळखायचे आपले शेंगदाणे भाजले. त्याचे हो का सालटे पण निघायला लागले. आता याला आहे ना आपण ताटलीत ओतून घेऊ. याला आहे ना असं एकदम थंड करून घ्यायचे मग याचे सालटे काढायचे आणि गरम गरम कुठले ना मग याची ना पापडी बनती. आता हे शेंगदाणे ना खलबत्त्यात घालू. मी आहेत ना शेंगदाण्याचे सालटे काढायला नाही, तुम्हाला वाटलं तर काढू शकता. आहे ना आबडधोबड कुटून घेऊ. आता हे कुटाय ना ताटात काढून घेऊ. हे पहा असं आबडधोबड कुटायचं. गॅसवर आहे ना कढई ठेवली, त्याच्यात दोन पळ्या तेल घालू. तेल गरम झालंय, मोहरी घालू, जिरे घालू, हिंग घालू, कुटल्याला लसूण, बारीक कापलेला कांदा. तुम्हाला आहे ना हे लगेच खायचा असता तर कांदा घाला. तुम्हाला पाच सहा दिवस प्रवास सोबत न्यायचा असेल तर कांदा घालू नका. कांद्याने काय होतं, वास मारितो आणि खराब बी होतो. कांदा आहे ना चांगला लाल परतलाय. आपण आता दोन चमचे याच्यात कोल्हापुरी तेज मसाला घालू. हे आपल्या आजीचा ना झणझणीत कोल्हापुरी तेज मसाला आहे. आता हे छान परतलंय. आता याच्यामध्ये ना हे शेंगदाण्याचा कूट घालू. आता ही चवीप्रमाणे मीठ, याला चांगलं दोन मिनिटं परतून घेऊ. तर शिजायला आहे ना थोडंसं पाणी घालू, लय पाणी नाही घालायचं, थोडंच टाकायचं पाणी. गॅस बारीक करू आणि ताट गरीब गडीभर ठेवू त्याच्यावर. पहा आता आपला Mhadya किती मऊसूद शिजला आहे. का याला आहे ना आपण प्लेट मध्ये काढून घेऊ. पहा ना किती मऊसूद शिजला आहे आणि मोकळा मोकळा झाला आहे. आता याच्यावरून कोथिंबीर घालू.
याला आहे ना भाकरी सोबत खा, चपाती सोबत खा, इतकं भारी लागत खायला, एकच नंबर लागत. घरात भाजीला नसतं ना बाळांनो, आडून नाही बघायचं. या आजी सारखा आहे ना आज माझ्या पटपट बनवायचा. मग आवडली का बाळांनो तुम्हाला रेसिपी? आवडली असली ना तर चला बरं पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. तुम्ही येत ना माझ्या रेसिपी बनवितात ना, मग त्याचे फोटो काढून मला व्हॉट्सअपला पाठवीत जात जा. मग तुमचे फोटो येत ना मी इंस्टाला टाकीत जात जाईन आणि मला आहे ना तुम्ही इंस्टाला पण फॉलो करीत जात जा. बाळांनो आपल्याकडे आहे ना काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला पण आहे, सोलापुरी कुरकुरीत शेंगदाणा चटणी पण आहे, तरीची लाल मिरची पावडर पण आहे. खास तुमच्यासाठी ना बाळांनो आपण दसऱ्याला तीन नवीन मसाले पण आणले. तर पहिला आहे ना गोडा मसाला, आणि दुसरा मटन मसाला, आणि तिसरा आहे ना चिकन मसाला. आणि आपले मसाले आहेत ना शुद्ध शाकाहारी मसाले आहेत आणि आपले घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. बाळांनो तुम्हाला माझे मसाले घ्यायचे असले ना तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर फोन करा किंवा मेसेज करा, मग तुम्हाला आहे ना घरपोच मसाले मिळून जाते. आपण आहे ना खेड्यापाड्यात, शहरात आणि पूर्ण भारतात मसाले पाठवितो. एवढंच नाही बाळांनो, आपण भारताच्या बाहेर सुद्धा मसाले पाठवतो. मसाल्याच्या किमतीसाठी आहे ना व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तुम्हाला आहे ना साऱ्या किमती मिळून जाते. आता भेटू पुढच्या रेसिपीला.